आता पावसामुळं वाहनांचा लिलाव कमी होत होता म्हणून बंद झालेला आहे का?
बंद झालेला आहे.
अच्छा.
याला
तर आज लिलाव अर्ध्यावधी बंद पडला, काय कारण ते?
आज छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलन कन्नड येथं ढगफुटीचा प्रसार असा झाला वातावरणमुळं जे सुरुवातीला जे लिलाव चालू झाला तर 17 ते 18 रुपये लोक माल आम्ही खरेदी चालू केली सुरुवातीला, कारण त्याच्यातून आमच्या गाड्या कमीत कमी 2-2, 250-250 कॅरेट आमच्या गाड्यावर पोच झाले. त्यानंतर मग पावसानं असं झोडपलं की 5 रुपयाला लेवल नाही, कारण की मग तिथं बी माल वल्ले चालत नाही, कोरडे माल लागत सगळे तिथं. म्हणजे मागं दोन गाड्या आम्ही भरल्या होत्या स्वतः मी भोपाळला, तर दोन्हीच्या दोन्ही गाड्या बसून गेल्या.
तर मग आता राहिलेला लिलाव हा कधी होणार?
नाही, आता शेतकऱ्याला माझी हीच विनंती आहे, जे माल तुमचे ऐकले ते ऐका, नाही तर मग सकाळी मंडी थोडी लवकर चालू करून 9, 9:30ला.
उद्या सकाळी
हा, काही अडचण नाही. हो, 9:30ला.
शेतकऱ्याला सूचना सांगा.
शेतकऱ्याला हीच सूचना का घरी गेल्यानंतर थोडं त्याला एका फट्ट्यावर टमाटे टाकून घ्या आणि त्याच्यानंतर थोडं सकाळी पुसून माल तर इकून जाईल.
पुसून सुकून घेऊन या, तर व्यवस्थित बाजार भेटतील.
हा. व्यवस्थित बाजार भेटतील, 2 रुपये शेतकऱ्याचा फायदा होईल.
कारण काय झालं, आता टाइम टाइम हे होऊन गेलाय, कारण गाड्या मंड्या करणार नाही, गाड्या मंड्या करणार नाहीत. त्यामुळे व्यापारी लोक सगळेच व्यापारी थांबून घेतलं सगळ्यांनी माल खरेदी करायसाठी.